नितीन वाले नरसेवाडी प्रारंभ झालेला आहे. भगव्या लांगेचा पोरगा तो सिद्धार्थ खोपडे सभा वा दंड ठोकला गेला. हीच कुस्ती बलवडीलाही झाली होती आणि हितही झाली होती. कुस्तीला सुरुवात झालेला आहे.
वस्ताद.
कुस्ती करायची आहे नाही लोक म्हणतील निवेदक खोटं बोलायला लागल्यात की काय. ए निकल्या, कुस्ती करायची आहे. सिद्धार्थ कुस्ती करायची आहे. लात मारील तिथं पाणी निघतं असं वय आहे. यावेळेस कुस्ती जमली नाही तर परत कधी जमत नाही. तेराव्या वर्षी रोहिणेश्वराची शपथ घेतली आणि सोळाव्या वर्षी तोरणा घेऊन तोरण बांधलं स्वराज्याचा. या वयामध्ये लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्ने थोर त्याचा अंकुशाचा मारा. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. वय वर्ष त्याचं अकरा आहे त्या निकल्याचं, पण चाळीस वर्षाची बुद्धी आहे बर का. अत्यंत चाणाक्ष आहे. आणि दुसरा आहे ते अगदी कवळ्या वयाचं पोरगा, दुसरीत आहे ते दुसरी सिद्धार्थ खोपडे. ज्या बेनापूरला कुस्तीचा आगार म्हणून ओळखलं जातं ते बेनापूर.
ओ वस्ताद.
बाळासाहेब शिंदे, भारतीय मल्लविद्याचा इतिहास घ्या, सगळ्यांना नाव येतात. समोर पुढं रावसाहेबांना श्रीरंग शिंदे, तीन वेळा ऑल इंडिया चॅम्पियन, अगदी बिजली मल्ल माजी आमदार संभाजी पवार अप्पा आणि श्रीरंग बाबा. ही कुस्ती पटेल चौकामध्ये झाली होती. आत्ताची शाळा नंबर तीन आहे तिथं, अकरा नंबर शाळा. अशा अनेक कुस्त्या बेनापूरकरांच्या गाजल्या. मालोजी बाबा सरकार तालीम आणि बेनापूर एक घनिष्ठ संबंध होता आणि त्या गावचा पोरगा लढायला आहे. त्या गावची माती आणि त्या गावचं पाणी हे सर्वांना माहित आहे. संदीप बापू रासकर. अनेक अनिष्ट प्रथा आहेत कुस्ती इथल्या असू दे किंवा वाईट गोष्टी असू दे, त्याविरुद्ध आवाज उठवणारे संदीप बापू रासकर. कधी कुणाला वाईट वाटलं तर चालून दे, पण कुस्तीला जे चांगलं वाटतंय ते संदीप रासकरच्या तोंडात येणार नाही. देवा थापा गल्लोगल्ली खेळला असतात. कुस्ती सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जण म्हणतोय माझ्या घरात असं तयार करणार. कुस्ती करायची आहे, चला अटॅक आक्रमण. समोरचा आहे तो भोसले शाळा. त्या भोसले शाळेनं हिंदुस्थानला आव्हान दिलं. नितीन माने पंच आत्या, महेश पाटील हातनूर आत्या, पंच आत्या, रामकृष्ण सुधार पंच आत्या. हो, पंचांची सगळ्यांची नावं घेतलेली आहेत. या महेश पाटील आत्या, महेश पाटील, मयूर गायकवाड आत्या, संदीप गायकवाड, परशुराम पंची चिरंजीव आत येत आहे. चला आले आले बघा पंच आले. नितीन माने नरसिंहवाडी एम एस सी बी मध्ये आहे.
नितीन माने आणि सिद्धार्थ खोपडे अशी तुफानी कुस्ती चालू आहे. या सीझन
अंधारा एडिसन व्हायचा म्हणून लाईटचा शोध लावला एडिसन, आणि एम एस सी बीच्या माध्यमातून जन्माची भाकरी मिळाली नितीन मानेला. आणि नितीन माने पंच म्हणून आत आलेले आहे. रामकृष्ण सुतार आलेले आहे. चार पाच सोडा, पाच कुस्त्या, पाच सोडा. अजून माग पोरच पोर आहेत सगळे. संदीप गायकवाड, चला आत या. संदीप गायकवाड, मयूर गायकवाड आत चला या आत या. अरे काही झालेलं नाही. ए सिद्धार्थांनी केल काही झालेलं नाही. भादरण गुडघे टेकले नाही तुमच्या आजोबा, गुडघे टेकले नाही. कुस्ती करायची ढाक लावली इकडे निकल्यानं, त्याला हलवायचं तेवढं सोपं नव. आता जे ज्याचं त्याला माहित आहे ते.
कॅमेरा कॅमेरा नाही आणला.
संदीप गायकवाड चला. श्रावणातला शेवटचा मंगळवार आपल्या महिलांची तारीख घेऊन आले बरोबर का? सगळ्या वाटा बलवडीला, खानापूर बलवडी. संदीप गायकवाड करा आज जावा. अनेक कुस्त्या जिथे मी पाहिल्या ते बलवडी खानापूर.
सुरेश काका जयसिंग बगड यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी थाळात हजर राहायचं आहे.
आज चला संदीप गायकवाड.
सुरेश काका बगड.
सुरुवातीला वसंतदादाला होते आणि परत मोतीबागला गेले दादू मामांकड. कब्जा घेतला तिकडं सिद्धार्थनं. पन्नास किलोच टच्च भरलेलं तोंड शिवून पोता अंगावर बसला. खालचा पैलवान आहे म्हणून सोसतोय ना, एखाद्याने जीभच काढली असती बाहेर. जरा माझ्या समोरनं काय दिसत नाही, समोरनं काय दिसत नाही. विनंती विनंती जरा विनंती जरा घ्या, खाली बसून घ्या.
ओ अमोल भाऊ फिरत राहा. अमोल भाऊ.
कब्जा घेतला सिद्धार्थ खोपडेनं. खालचा तो भोसले शाळेचा आहे. त्या भोसले शाळेनं हिंदुस्थानला आव्हान दिलं. मारुती मानेंना अगोदर तिथल्या पैलवानाशी चार हात करावे लागले आणि मग मारुती माने नावाचा सूर्य कुस्ती पटलावरती उगवला. कुणाबरोबर कुस्ती झाल्या मारुती मानेंच्या? बसलिंग करजगीरबर झाली, लक्ष्मण काकतीरबर झाली, मोहम्मद बोरन चार्लींबर झाली, नाथा पवार पारगावकर झाली, शामराव मोरेंबर झाली आणि एकच नाव तेवढं राहिलं होतं, विष्णुपंत सावर्डेकर.
ती भोसले शाळा, तिथला पोरगा. सांगलीच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा असणारी भोसले शाळा. शहाजी नाना तिथं वस्ताद आहेत आज. संभाजी तात्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी पोरं सराव करतात. आणि वरचा तो कैलासाची बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुलनाचा एक चाक उचलला, एक चाक उचललेला आहे. एका टाइम लग्न ठरल पण कुस्त्या ठरत नसत्यात. ते राजेंद्र शिंदेनी करून जाणं. शाबास. आपण नुसते बाहेर न धर उचल पकड म्हणणारे, काय पाण्यात मजूर ठेवाय ती, त्याचं त्यालाच माहित आहे सगळं काय होतं काय नाही.
ओ नितीन भाऊ, ओ नितीन भाऊ.
चले बैलवानी, चल सिद्धार्थ. आणि हो, पंचांचा निर्णय. टाळ्या करा गेला, टाळ्या देण्यासाठी राजेंद्र शिंदे त्यांचा पट्टा विजय झाला. हो वा.